आज इतनी खुशी मिली है कि मैं हवा में हूँ.
अगं रेशमे, नाही गाय काय बोलून घेतलं तुम्हाला?
म्हणजे थोबड तोंडाचे. अगं मला कवाचे धरून डान्स करून राहिले, तुला सांगते.
का लॉटरी लागली काय?
लॉटरी नाही लागली बाई, लॉटरी लागण्यासारखंच आहे तसं म्हणायला गेलं तर.
हा वय,
हा, म्हणून तुला फोन केला आणि तू आता शिकाली होय.
पण काय नेमकं काय ते खुशखबरी ते तर सांग.
अगं खुशखबरी हे म्हणजे सांगू काय, सांगू काय?
हम्म सांग ना, एक्सायटेड झाले ऐकायला, सांग लवकर.
हो बा, इंग्लिशचा क्लास लावला काय?
हा.
तशी हुशारच आहे तू. अगं माझ्या आत्या सासू गेली न वर नाही.
कुठं वर?
अगं तुला काय, तू सगळ्यांसाठी हुकडती लगे ही.
बर सांग,
अगं ती आता ती त्यांचं काम असते ते वेगवेगळे. मुंबईला गेली मिटिंगला चार पाच दिवसासाठी.
कोणत्या लोकेशनवर?
मुंबई चार पाच दिवसासाठी गेली.
मुंबई
मी तर म्हणते आठ दिवस येत नसती. आता मग मजाच मजा.
घातली
आज सकाळी उशिरा उठले, काय माझं राज्य घरात जसं मी पहिलं वागत होते ना तसंच, कुणी टोकायला नाही, सांगायला नाही, मस्त स्वतःसाठी नाश्ता केलाय. आता फक्त एक भाकरी टाकायची, नाही तर तुझ्या घरी खायचं.
या मी कुठे गेले?
हं? मग मी तर मला वाटलं मी तुझ्या घरी खाईन म्हणून.
हा मी इथं जेवणार आहे.
मग तू टाक, आपण दोघी खाऊ, हाय की नाही? तशी तू बाय मैत्रीण आहे, म्हणजे काम नाही, टेन्शन नाही.
हा
कसं आता उन्हाळ्याचे दिवस येत, आराम करायचा नुसता, टेन्शन नाही बाय डोक्याला.
काहीच नाही, राजा गेले गावात, माकड घेत रश्मा हवा.
म्हणजे माकड मला म्हणली का तू?
तुला काय आला, तू जवळची, तुला माकड का ती माकड घातली का मुंबईला लवकर?
मग हम्म
रेशमे मी त्याला खुश आहे बाई आज. अयो रेशमे, तुझ्यासाठी ना काहीतरी अपशकुन होणार आहे आज.
काय काय होणार आहे?
हा धर ना डोळा माझा डोळा, काहीतरी अपशकुन होणार त्यासाठी.
काय असं का म्हणते तू? डोळ्याला काढून टाकी नाही बाहेर.
नाही तुझ्यासाठी आज काहीतरी आहे अपशकुन आहे आज.
म्हणते असं काऊन म्हणते?
माझा डोळा फडकला ना काहीतरी लय मोठं होणार.
अरे देवा, असं काऊन म्हणते?
अयो लय लय फडकू राहिला का रेशमे.
म्हणते तू जाती का कधी तर पाण्यात डुबून ये त्याला जा.
अगं चल
अगं सोन्याचं नाहीये ते, बँटेक्स आहे.
काहीतरी आहे बाय रेशमे, आहे आपण काहीतरी आहे ना रेशमे, तर दे लावायला. अपशकुन होणार ग त्यासाठी काहीतरी. बा देवा माझ्या रेशमीला वाचव रे. थांब मी पाणी लावून येते डोळ्याला.
हा, अपशगुन.
बया बया
अ, बस थांबा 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 थांबा, इथं थांबा इथं थांबा.
आलं बाया माझ्या मम्मीचं गाव.
आलं बाबा एकदा सासरवाडीत आलो, काय मम्मीचं घर, तुझी लाडकी मम्मी.
चला चला चला
चला घ्या टपा टपा घ्या, चला.
चला म्हणजे अवधा म्हणा, उतरू द्या ना.
तुम्हाला फोन पे केले हा पैसे? हा आलेत ना?
पैसे टाकलेत का मोबाईलला?
हा द्या ना, फोन पे केले ना मी.
खरंच टाकले का?
हा चल.
चला चला. औ कुठे निघले?
हा
ती पोरगी घ्या.
सासरवाडीला पोरगी घ्या.
मग घ्या लवकर बाबा, ते उन्हात लय कस तरी होतंय.
फोन मी अगं तू घे ना.
घ्या लवकर, एक पोरगी घ्या.
आयो अगाय चलो का?
आणि ही नाही बाई, मला नाही जमत.
तू घे ना. ही पण.
हा ही पण घ्या.
अगं तू एखादी घे ना.
अहो घ्या ना बाय, नाही तुम्ही बघ बघा का कारण.
अगं I I अयो आता तू घे ना.
आणि बॅग ओ ते नका सांगू, हे धरा.
अयो सगळं मीच घेऊ का?
मला माय मोकळं चालवा ना, चला.
आणि तू मोकळी चालते का?
तुम्ही आल्या बघ बघ केली ना तर मी लगेच तुम्हाला इथून रिटर्न पाठवीन रिक्षावाल्या भाऊच्या रिक्षामध्ये. मी फोन पे मारून वाटलं त्यांना पैसे.
अगं पोरी आपल्या दोघाच्या बी आता.
चला
हा डोक्यात धर ना जरा काय हिसाब. हा बॅग माझ्याकडे दिली.
येत मला. अहो चला ना.
अगं माझा जीव चाललाय, मला मोकळं चालताय ना. दोन्ही पोरी माझ्याकडे दिल्या, बॅग माझ्याकडे दिली, तुला काय लाज वाटते का नाही?
ओ लाजबीज काढाय नाही ना, मी तुम्हाला सांगत नाही, लगेच माघारी हाकलून देईन मी तुम्हाला.
ऐक ना, मी तुला आहे ना आता तू आई पैसे सोड, पोरी आणि तुला सगळं सोडून येत असतो, मोकळा माग येत असतो. हा कवा?
चला. अहो चला ना, इथं मला मोकळं चालवा ना, मला सांगत हे घेऊन.
अगं ऐक ना, आता हे पोरी पडते माझा जीव चालेल ना मला.
अहो अहो थांबा थांबा तुम्ही.
मागून गुतो मागून गुतो, डोक्यात डोक्यात गुतो डोक्यात गुतो.
हा घ्या हिला घ्या, धरा ना बाई.
खांद्यावर हा खांद्यावर घे, खांद्यावर दे, खांद्यावर हा दे, खांद्यावर दे.
हायट मोकार तुम्हाला.
अयो हा दे, खांद्यावर दे.
हा इकडून पाय टाक दीदी.
अयो अगाय हा आणि दे बॅग दे आता.
थांबा बाय.
आता काय आता?
हा दीदी पॅक पकड बाप्पाला.
हा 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 अगाय I I आज काय द्यायचं का तुला?
हा धरा
घेऊ का उचलून?
आता. नको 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 नको, माणसं बघतात माणसं बघतात.
चल ये ये माणसं बघते काय आता घेतोच आता उचलून, तुला बी घेतो.
हा धरा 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 आणि चला.
हा हा
अहो चला ना, मम्मी वाट बघत असन.
अगं तू मोकळी चालली, सगळं माझ्याकडे दिलंय.
अहो मी सांगितलं ना माझं, मला झापाना साडी.
त्या मम्मीकडे बघतो आणि तुझ्याकडे बघतो घरी गेल्यावर. आता थांब बेतच बघतो.
चला.
अरे काय तारा झाली, माझा जीव चाललाय, मला मोकळं चालता येत नाही, पोर माझ्याकडे.
अहो चला ना बाई, का धक्का देऊ मी तुम्हाला?
तुला घेऊ का उचलून तुला?
नका नका मला नको उचलू, चला.
हा अगं
अहो चला ना, काय रिअल लेत बाई मोकार.
म्हशीवणी जाड झाली, दोन्ही पोरी माझ्या खांद्यावर दिल्यात, बॅग माझ्याकडे दिली, माझा जीव चाललाय मला. हिला आता काय करावं आणि काय, हिचा आई पशी सोडून देतो, हिच्या पोरी आणि ती सगळं सोडून देतो. देवा पांडुरंगा, हिला उचल रे पहिले आणि मग मला उचल. अय बाबा ओ सोन्या नीट बसा, हा पडू नका, हा धरून बसा. अहो मंडळी, तुम्ही व्हिडिओ तर लय प्रेम करता पण लाईक काय करत नाही. लगेच लाईक करा बरं, आता माझ्यासमोर लगेच लाईक करा.
बाई लय ऊन लागलं बाई, दमले मारला मातीची.
ऊन लागलं.
मग
अगं बाई, तुझ्या आईने जर लग्नात जर मला गाडी दिली असती तर ही वेळ कशाला आली असती? एक खांद्या एक काडावर ह्या बागलात पिशी मोकळी चालली. हा माझा जीव चाललाय, मलाच मग चालता येईना. हा पोचली म्हशीवणी आणि तुला लेकरं घेता येईना, पार नवऱ्याचा जीव घेतला तर उगाच सासरवाडीत आलो म्हणून काही बोलता येईना मला.
अहो
नाही तुझ्याकडे बघितलं असतं, बघत होता तसा पण
हा का? हा ना, गप चालता का नाही तर मी इथून सुद्धा हाकलून देईन.
नाही इथून नका देऊ, थोडं पुढे जाऊ दे ना.
चला पटकन, चला लवकर ना. तुम्हाला नुसतं ढकलीत ढकलीत आणावं लागतं बाय.
वहिनी, ओ वहिनी,
अं, ताई,
कोण आलं गाड्या? एक मिनिट.
ओ ताई,
दरवाजा लावून येऊ डावळ्या,
ही आहेच का शेजारी निध?
ताई तुम्ही अरे एवढं लटंबळ घेऊन अचानक कस काय फोन नाही काय नाही, कस काय आल्या?
म्हणजे फोन करून यावं लागतं काय?
नाही तसं नाही, तुमचंच घर आहे, पण अचानक.
मग बाई असं काय विचारता? उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्यात माहित नाही का तुम्हाला? उन्हाळ्याच्या सुट्टीला आले.
अगं रेशमे, म्हणूनच माझा डोळा फडफड करत होता तुझ्या माग साडेसाती लागन आता. हा ही आली पण होती काय आला नाव
ग बस ना बाया.
बाई काय चाललंय तुमचं?
घेतात.
काय काय नाही काय नाही, या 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 या, हा या ना या ना.
पाणी बिणी पाजा, चला. ओ चला लवकर.
चांगलं चांगलं होतं झिंगाट, नको येऊ देऊ तिला आतमध्ये.
अगं ऐक मध्ये ती बघ कशी आहे, आपण दोघीला उचलून ती अशी आपटीन बघ ना, तिचं ती शरीर बघ तिचं, आणि आपण दोघी बघ.
पहिलवानाचे बॉक्सर.
तेच म्हणलं.
अगो बाई सारखा ना बाजूला काय बाई?
यो
अहो चला ना, अहो चला ना, तुम्हाला एकले वडा लागत बाई मोकार.
बाई भाऊचे लय हाल येत, भाऊचे लय हाल. ये ये लेकर तर गाडीवर बसले ना,
सारखा उठा बाई. काय वहिनी खुशाल माया नावावर हाणू हाणू घेतलं तुम्ही, असं असतं काय? ओ अहो द्या इकडं बॅग, माझ्या आईला खायला आणलं होतं त्यात.
ताई
ले, पाय खाली घे, पाय.
हा काय
आता नवीन सोफा घेतलाय ना, ते पाय लागले ना तर सोफा खराब होतो म्हणून पांढरा आहे.
बाई, वीस हजार रुपयाचा होप आणलाय, माझ्या घरात चाळीस हजाराचा सोफा आहे, माझ्या पोरगी रात्रंदिवस त्याच्यावर उड्या मारी ती.
अहो ताई तसं नाही म्हणलं मी, उड्या मारीत असन पण कसं आहे पांढरा आहे ना त्यो, क्वालिटी आहे क्वालिटी.
हा ना माहिती क्वालिटी, चाळीस हजाराची क्वालिटी असती का वीस हजाराची क्वालिटी असती? लगेच आलो नाही दारात नाही घरात नाही तरच आम्हाला लेकरांना लगेच खडूसवानी, कधी तर आणीत पण नाही मी.
हळू लोकांना वाटून भांडणं चालले तर
भांडणं चाललेत म्हणजे करतात तुम्ही, आम्ही घरात बी नाही आलो तवरच पाणी तर विचारायचं लांबच राहिलं तवरच माझ्या लेकरांना ढासपूस चालू केली.
नाही पाणी आणतेत ना. लय अवघड आहे बाई ही आणि हिची आई एकदम सारख्या डिक्टो कॉपी.
काय झालं
काय नाही पाणी मध्ये ती माझी मैत्रीण आहे, माझी मैत्रीण. ती पाणी आणायला एवढा वेळ लावते.
बाई? एवढं एवढस पाणी आणलंय अर्धा गला चार माणसाला बाई.
ताई इकडं आणा ते पाणी.
काय करते बंदे? तांब्या भरून आणीत असन ती, लई चांगली मैत्रीण आहे माझी. मग
बाई हे काय
पाजो म्हशील पाणी.
<laughs> मग ती म्हणती ती हा ते
हा म्हशी नाही घेतलं काल आपण येडे.
मग इथं बाय पुढे कुठं हांडा ते म्हशी पुढे नेऊन मांडायचं ना.
म्हणते अहो तसं नाही, तिला जरा कधी कधी
वहिनी ह्या वेळेस लय ओव्हरटेक झालंय आम्हाला.
वरती गाडीत नाही चालू राहिलो आपण.
मम्मी मम्मी मी कवाची आले?
ये ये ये
काय हो कमून आलत आहे
मम्मी कुठे आहे? मम्मी मी कवाची आले? पाणी पिले बसले तरी मम्मी याय नाही.
मम्मी असन तवा येईन ना.
ओ धाराई धाराई पोरगी कुठे गेली मम्मी?
होय तुम्हाला मी सांगितलं नाही का एक एक तास बाजार फिजार नाही, एक एक तास दोघी फोनवर गुलू गुलू करीत आणि तुम्हाला माहित नाही का मम्मी कुठे गेली?
बाजारात गेली काय? हा मला काहीतरी आणायला गेली असेल, तिला माहिती असेल मी येणार आहे ना सुट्ट्याला.
आपण यायचं म्हणून शॉपिंगला.
हा हा हा
सासूबाई माझ्यासाठी.
शंभर टक्के काहीतरी आणत गेलं.
गबासा
नाही, मी सांगू का? मी सांगू?
हा सांगा ना ताई.
का?
आत्या गेल्यात देवाला आणि सांगून गेल्यात सहा महिने यायचे नाही.
आणि फोन बी बंद.
फोन बंद म्हणजे फोन घरीच आहे.
हा का? अयो हा
म्हणजे
माझ्या मम्मीने मला कुशाल सांगितलं नाही.
रडू नको, केळी खाय तर. हम्म. नको रडू.
रेशमी,
इकडं हो ना,
माझ्या मम्मीने कुशाल मला सांगितलं नाही.
कशी भोंगा पाडून राहिली बघितलं का?
माझ्या बायकोला रडू येतो आणि केळ खा म्हणते. हा जाऊ दे सोनी, येईन सहा महिने येईन ना सासूबाई. हा मी आहे ना तुला.
आहे अजून आहे ते आहे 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 मम्मी अजून.
हा ताई आहे ना.
आरडू नका, रडू
शिबया कोणी हिला बाहेर काढा पहिले घराच्या.
नका. ती मैत्रीण आहे माझी, मध्ये ती रडू राहिली.
तुम्ही जास्त आहे का ती?
इथं कवाच आमचं कवाच काय चाललंय? माझी मम्मी सहा महिने झाले देवाला गेले.
रडू
मला सांगितलं पण माझी मम्मी सहा महिने झाले, माझी मम्मी सहा महिने झाले नाही. असं मला सांगितलं.
मध्ये बस, मध्ये मध्ये ते मला पण दुःख झालंय आता गेल्याच.
का
मला दुःख झालं माझ्या.
मला करमना नाही जेव्हापासून गेल्याच.
तुम्हाला दुखण्याचं झालं, तुम्हीच हकलली असेल माझ्या आईला. लई सासरवास करतोय मला सांगत होती माझी आई.
काय नव्हते सासरवास करीत, म्हणजे काय नव्हते सासरवास करीत ताई. हाय ना, मी काय सासरवास करीत मध्ये?
आईची रोज आरती करायची तुमच्या.
हा का?
तुमच्या आईलाच लय उत होता, काय गरज होती जायची? हा इथं काय पटत नव्हतं का? मग सगळं चांगलं होतं ना वय.
ताई ताई खरं सांगा ना, सासूबाई कुठे गेल्यात?
नाही लय लय तुम्हाला पुळका
हा सांगेल आईकडे.
हं? नको रडू आता, जाऊ दे. हं? हं. तू शेजारी आणि तू का म्हणून रडती शेजारी?
म्हणजे बस झालं. तिला टेन्शन आहे ना आता गेल्याच.
माहिती तुमचं टेन्शन आहे मला आईचं.
हा
माझं टेन्शन घेते तिला. मला मला दुःख
तुमचं
काय
झालं ना तिला रडू येत.
हा होय. आणि चरती चरता केळ खाता खाता टेन्शन येतं तिला.
तिला ते ती
अयो
अरे देवा
मध्ये जाऊ दे, टेन्शन नको घेऊ. बर ताई, मी काय म्हणते, आता आत्या तशा पण नाही तर म्हणल्यावर मग तुम्ही आताच जाता का परत?
बाई, असं काय बोलता वहिनी तुम्ही? हे ना माझ्या आईचं घर आहे आणि माझ्या आई देवाला गेली म्हणून काय झालं? महिनाभर लेकरांना सुट्ट्या आहेत, मी इथंच राहणार आहे. मस्त थंड हवेत मस्त झोपायचं, खायचं, प्यायचं, उठायचं.
सुट्ट्या संपूस तर नाही हलणार.
बाई धुणं घास भांडे कर आता पुढं पुढं. पत्राच्या घरात राहायची सवय तिला आणि आली का विशीची त्यांची हवा घ्यायला गार वाटतं गार वाटतं.
म्हणजे आता मला काय खरं नाही.
माझ तो खरं नाही मा खरं नाही म्हणतो मा येणं बंद करीन ती बाया.
म्हणजे तू इथंच थांब, मायापाशी कुठं जाऊ नको मला सोडून.
तुला मी सोडीत नसते, वाद आहे आपला. चल.
तेच ना.
हम्म.
वहिनी काय चाललंय?
आ?
अहो लेकरांना भुका बिका लागल्या, काहीतरी खायला बिला आणावा का वा?
आणते ना आणते.
जशी आपल्या जीवावर काढली बघ ना.
गप्प बाय, गप्प. आणते लगेच आणते. चल.
लवकर उठा आणि घेऊन या.
हा
हा आणतो.
दमून खमून माणूस आले, लिंबू सरबत सुद्धा नाही विचारला. लिंबू सरबत माझ्या आई असती तर बाई कलिंगड आणलं असतं, खरबूज टरबूज आणलं असतं, काय काय आणलं असतं बाई माझ्यासाठी.
बंद कर.
अजून स्वयंपाकच नाही झाला का?
नाही नाही झालं ना,
इतक्या वेळ काय करीत त्या?
स्वयंपाकच करीत होतो. हे काय भाजी केली, भात केलाय, भाकरी टाकल्या, चटणी.
हा लेकरांना भुका लागल्यात. मी कवाची म्हणते वहिनी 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 वहिनी, अजून इथं किचन मध्ये बाई काय पसार आहे, काय राड आहे, बाई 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 कसलं घाणवानी घर केलंय.
हम्म ही लय स्वच्छ राहते बघ.
मम्मी आज
हे स्वच्छ सही करून
हम्म हम्म हा स्वच्छ स्वच्छता करतो, स्वच्छता.
हा हे असलं घाण नाही ठेवायचं अजिबात घरामध्ये.
हम्म हम्म
पटापटा आवरून पटकन जेवायला द्या.
हे बघा ना, तुमच्यासाठी केलंय बटाट्याची भाजी एकदम मस्त, कारळे टाकून कारळे.
होय.
झकास.
हम्म
बटाट्याची भाजी, बटाट्याची भाजी खातो का आम्ही?
मग मग
हा माहित नाही का आम्ही मटण खातो म्हणून?
मटन
अगं हिच्या जिभेला तू पहिलंच लावलेलं आहे मटण, त्याच्यामुळे तिला मटणाचंच येड आहे.
गप ना. मटन आता आता तो आता कुठून दुपारचं आणणार आहे, आता खा ना.
बरं आता तात्पुरतं हे खातोय आम्ही, मग संध्याकाळी ना दोन किलो बोकडाचं मटण घेऊन यायचा.
दोन दोन किलो.
हा दोन किलो.
एक बोट
हम्म दोन किलो आणतो आणतो संध्याकाळी. हा
चला पटकन, भुका लागल्यात मारणा मातीच्या.
बघितला का मी तुला काय म्हणत होते मध्ये, हे असा विषय आहे, सोपं नाही, लय अवघड आहे खानदान. हा अगं बाई मला काय माहिती येणार आहे म्हणून उन्हाळ्याच्या सुट्टीत.
तूच किती बोकांडी बसून मग
हा यांना इकडं खायला भेटत नाही तर इकडं आले तर खायला आता मटण करून घाला यांना, सगळंच करून घाला मध्ये.
कर कर तू पुढं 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 नाचते ना अशी बावऱ्या अशी अशी अशी.
अगं मी कधी केलंय, तू गप्पा मा डोकं खाऊ नको, तुला हाणीन मी.
तिचा राग मार नको काढू हा. तिचा राग मार काढू नको का जाऊ मी बस तू एकटी काशी कर तिथं.
चल स्वयंपाक वाढ त्यांना, चल तू आई म्हणून मला धीर वाटतोय.
घर बटाटा खाऊ तिला घरी घरी ना घरी घर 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 बेसन खात असन ती आणि इथं तिला हा मग इथं चव
चल तेच ना, बरोबर म्हणली तू. अगं काही भेटत नाही ना, इथं आली तर मटणच पाहिजे चटणच पाहिजे.
ते पण किती दोन किलो थोडं झटकत झाली म्हशीवानी चालतंय ना असं असं चालत.
हा हळू बोल, तिने जर ऐकलं ना मध्ये तुला एका ठोक्यान अर्ध्या फडशीत घालीन ती.
रेशमी नको बरं का, तू आहे ना सपोर्ट सिस्टम आहे ना माझ्या एवढा.
तेच मग हळू बोल, मग तुझ्यासोबत मी जाईन.
बरोबर हा
चल चल वाढव.
वाडा ना वहिनी लवकर, भूक लागली कावाची.
हे काय वाढीते ना पाटकेशी ना, धरा धरा धरा,
लय जास्त झालंय हे कालवण.
जास्त होय द्या इकडं.
काय वाटलं पाहिजे न बाई, एवढं जास्त दिलं वय, तब्येत बिब्येत होईना अहो माई.
कमून
हा लोक म्हणते आधीच जाड होती, आईकडे गेल्यावर अजून जाड होऊन आली का एवढं कालवण खाल्ल्यावर मी होईन ना?
म्हणजे काय म्हणायचंय तुम्हाला?
नाही जास्त झालंय असं मला म्हणायचंय कालवण.
मग द्या ना, कमी करते.
अहो काय वाटलं का पाहिजे ना वहिनी, मला किती लागत ते कळायला पाहिजे ना तुम्हाला.
कितीक लागत?
एवढं एवढ्याशा कालवणात भागन का माझं?
काय कढाई देऊ का आता?
तिकडे खाऊन दे तिला, आपल्याला राहील मग हे.
हम्म धरा, मला कळलं नाही हो तुम्हाला किती लागत.
आणा इकडे.
पावर आहे बाई तिचा. बघ ना, बघ ना आता.
हम्म ते
आता टीव्ही
सोने काऊन भांडते एवढी?
अहो कालवण हे बघा किती दिलंय, आणि तुम्हाला पण एवढं एवढंच दिलंय बाई.
हा मग परत दिला असत ना, मग लागलं परत दिला असत ना.
का बसाव तुम्ही माझ्या आईचं घर आहे.
बघितलं का, नवऱ्याला सुद्धा बोलू देत नाही.
हाय पण जरा कमीच खाया, आपल्या
नवरा
हा
घरात शेट राज तर बारीक केलंय.
मग मी तेच सांगत होते ना वहिनीला, आता ते सांगत होते वहिनीला जास्त दिलंय म्हणून मला.
हा हा मग जरा कमीच खाय.
हा मग ते सांगत होते वहिनीला.
नाही तुला वाटत असेल तुझ्या आईच्या घरी आली कचाटून खाशील, फुकाटचं आहे.
काय म्हणले? गप खाताय का? चार लोकांनी इज्जत घातली माई मोकार.
खाते गपचिप, तुला काही बोलून काय माय भाकरी बंद करायचं काय? खाते दोन घास, चांगलं आहे, मस्त आहे. हा चल. हा हो माय बायको वाळून चालेल, तिला वाढा ना तुम्ही ताई. तुम तुम्हाला कळत का नाही माझ्या सोन्याची तब्येत वांगळ नाही झाली पाहिजे हा, अजिबात उतार नाही पाहिजे सोनी.
नाही नाही, हा तेच कळत आहे ना. नाही, सोनी वांगाळ नाही झाली पाहिजे ताई ताई.
हा सोनी अशी राहिली पाहिजे ना की पाच टाकट.
हा
बाई काय पांचट भाजी बनवली वहिनी, काय पांचट भाजी बनवली. संध्याकाळी दोन किलो बोकड्याचं मटण आणायचं आणि चांगलं झणझणीत बनवायचं. नाही बनवलं ना बघतेच मग.
मामी, मला पण बोकड्याचं मटण खायचं.
असं होय, बर.
ताई ऐका ना, दोन किलो तर तिलाच लागन, वर पावशेर एक मला घ्या.
हा
मग मला नाही उरायचं काय असं नाही वाटत, ते माहिती ना कसं आहे तुम्हाला खादाड.
हा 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 बर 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 बर.
रेशमे यांचं आहे ना सगळं खानदान खादड आहे बरं का. अगं हिला आहे ना चांगलंच मटण खाऊ घालू, हिला बरोबर आपण काढून देऊ. माझ्या डोक्यात एक प्लॅन आहे.
हा ना,
हा ऐक माझं,
चालतंय. मध्ये मध्ये
तू तुला सांगते मी, ऐक.
भारी आहे,
हा ना, कस काय झक्कास म्हणते प्लॅन.
एकदम भारी.
बघ ना कशी खाते बघ ना.
पण ऐक ना, मला तरी टेन्शनच आहे. बघू आता काय होतं ते.
हा.